मान्सून आला आणि टपाल नाक्यावरील वीस कोटींचा रस्ता पाण्यात गेला. पनवेल महापालिका याबाबत अनभिज्ञ कशी? ठेकेदारावर कारवाईची मागणी. गेल्या दोन तीन दिवसांपासून पनवेलसह राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पहिल्याच पावसात टपाल नाक्याजवळील रस्त्यावर पाणी साचलं. पावसाचा जोर वाढल्याने हे पाणी थेट दुकानांमध्ये शिरलं. पनवेल महानगरपालिकेने वीस कोटी रुपये खर्च करून हा रस्ता अवघ्या काही दिवसांपूर्वीच बनवलाय. मात्र ठेकेदाराने रस्ता बांधताना पाणी वाहून जाण्यासाठी योग्य सोय केलीच नसल्याचं या ठिकाणी दिसतं. ऐनवेळी दुकानांमध्ये, घरांमध्ये पाणी शिरल्याने सर्वांची एकच धावपळ उडाली. मग वीस कोटी रुपये खर्च नेमका कशावर केला? महापालिका आयुक्त फक्त कंत्राटावर सह्या करतात. या रस्त्यांची पाहणी कोण करणार? नेहमीचा पाऊस आणि या पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी योग्य सोय करणं ठेकेदाराला गरजेचं वाटलं नाही की जबाबदार अधिकाऱ्यांनी याची पाहणीच केली नाही, असा प्रश्न उपस्थित होतो. वीस कोटी रुपये रस्त्यावर खर्च केले असतील तर रस्त्यावर पाणी आलंच कसं? खर्च केलेले वीस कोटी रुपये नेमके कुठे गेले, ते कोणाच्या घशात गेले, याची चौकशी करावी अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनने केली आहे.